हाय फ्रेंड्स, नमस्कार. Shruti fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप सुंदर असं ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे. ब्लाऊजला वर्क आहे. तर बघा, मी खूप सुंदर पद्धतीने अशी ब्लाऊज डिझाईन बनवलेली आहे. तर हे बघा, पहिले पूर्ण गळा कट करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर सेंटरमध्ये कट मारायचा आहे. परत तुम्ही त्याला अस्तर लावून शिवून घेऊ शकता किंवा ते गोट पण लावू शकता. हे पूर्ण दोन्ही पण व्यवस्थित भाग शिवून घ्यायचे आहेत आणि नंतर उरलेलं जे कपडा आहे ते कट करायचं आहे आणि नंतर उलटं करून घ्यायचं आहे. हे बघा, पूर्ण व्यवस्थित झालेला आहे कपडा. त्याला आता फोल्ड करून उलटा करायचा आहे आणि टिप मारून घ्यायची आहे. तर हे बघा, पूर्ण व्यवस्थित दोन्ही याला टिप मारून घ्यायची आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ पूर्ण पहा. तर हे बघा, पूर्ण आता गळा आपण कट करून घेणार आहोत. ठीक आहे, आता गळा पूर्ण व्यवस्थित आकार टाकून घेणार आहे आणि त्याला शिवून घेणार आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यास धन्यवाद.